रामकृष्ण हरी सगळ्यांना. तर बघा आता सध्या ना मी रामवाडीमध्ये आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि त्याचबरोबर आहे ना आपण जी दिंडीत गेलतो ना, आम्ही सगळी गेलतो. बघा इथं सगळी उपस्थित आहे इथं आणि ह्या ताई आहेत ना, नवीन कोणीतरी आहे इथं, तर सगळे उभा राहिलेत. तर आज काय आहे ना ती मला पण नक्की माहिती नाही, कारण मी पहिल्यांदाच दिंडीत गेलती. तर इथं यावं लागतं म्हणते, तेव्हा दिंडी पूर्ण होती. तर आपले जी आहेत सगळे दिंडी चालक हे सगळे ते सांगते दोन शब्द आपल्याला की काय आहे ते. हा सांगा, बोला.
अ, जय हरी.
जय हरी.
मी संदीप वारगड, दिंडी चालक.
या हो तुम्ही.
आमचे बापू एक, आम्ही दोघं दिंडी चालक आहेत. अ, आपले अ, आपले हे बापू अ, दिनांक एकोणतीस सात ते अ, सात सात ही आपली नऊ दिवसाची पायवारी श्री क्षेत्र रामवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पूर्ण झाली.
बापू कोणचे? बापू कोणचे? हा हा
तर त्याची सांगता म्हणून गुरुपौर्णिमा म्हणून आज आपण काल्याचा महाप्रसाद किंवा काल्याचा कीर्तन अशी सेवा आपण आज केलेली आहे.
इथं ह्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये.
भैरवनाथ मंदिर रामवाडी येथे.
हा आणि इथूनच याचीच पालखी निघते ना ह्याच देवाची.
हो, इथनंच इथनंच आपलं श्री क्षेत्र रामवाडी इथूनच आपले अ, सुरुवात होते पायवारी दिंडीसाठी.
हा हा तर इथं आल्यावरती म्हणतात जी आपण दिंडीला पायवारीला गेलतो ती इथं कीर्तन ऐकलं, काल्याचा प्रसाद घेतला तर ती पूर्ण होती. म्हणून आज आम्ही सगळेजण आले, तुमचं दाजी आलेत, ती का माग माग जातात, काय झालं? आ? आई पण आले बघा इकडं, आईंना घेऊन आलोय आम्ही येताना. तर आज आमची वारी पूर्ण झाली आणि वारीत खरंच वाटलं नाही बरं का. या की ताई तुम्ही इकडं आहो, असं काय करताय तर?
या या आम्ही जोडीने गेलतो या.
हा तेच ना, माग माग राहते तर परत म्हणतात मला व्हिडिओ घेत नाही तर. हा? तर असं वाटलंच नाही बरं का की आम्ही इतक्या दिवस आठ दिवस चलत गेलो आणि प्रवास इतका केला, काहीच वाटलं नाही यांच्या मेळात आहे ना. मी पण ह्यांच्या मध्ये मिसळून गेली, असं वाटलं नाही की तुम्ही नवीन आहेत, असं वाटलं तुम्ही जुनच आहे इथं, पहिल्यापासून आपल्या ओळखी आहेत.
हो हो
हा जुनी माणसं इकडे आहेत, काय बोला
महाराज बोला तुम्ही दोन मिनिटं बोला बोला बोला.
नाही बोला.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र रामवाडी ते पंढरपूर असा हा चालत असणारा पायी दिंडी सोहळा, हा दिंडी सोहळा आणि आज दिंडी सोहळ्याची आजची जी सांगतेची सेवा हरिभक्त परायण गुरु महाराज यांच्या गोड अशा कीर्तनाने झाली. मी भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो की ही दिंडी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत अशीच अविरतपणे चालत राहू अशी भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना.
आपले नाव सांगा की महाराज.
माझे नाव संदीप महाराज भाकरे, राशीन.
राशीनचे आहेत का?
ए पोरांनो.
त्यांना हा झालं. हा आजीला बोलायचंय का?
नानी बोलते, नानी तुम्ही बोला. आपल्या दिंडीविषयी माहिती द्या थोडीशी.
दिंडीत आल्या नाही तर काय?
हा, ह्या वेळेस नाही आलं, ह्या
हा दिंडीत यायला पाहिजे होत्या का नाही?
हो, नाही आले दिंडीत.
वेळेस नाही आलं.
हा का?
हा,
त्यावेळेस आम्ही आलो तुम्ही नाही आलात का?
हा
प्रतिवर्षी काकडा माझ्याकडे असतो.
होय, आमचे काका आलेत बघा.
हा.
हा.
तर का हा
मी बोलते हं.
हा, नाही.
हा बोला. आपल्याला काय करायचंय माहितीये का आता?
कट होतो का आवाज?
हा.
इथं ना काल्याचं कीर्तन मस्त असं झालं बघा. काल्याचं कीर्तन झालं, प्रसाद झाला, आरती झाली. नाही, आधी कीर्तन झालं, नंतर आरती झाली, नंतर प्रसाद झाला आणि जेवण पण सगळ्यांचं झालेलं आहे. आणि आमचे काका आलेत बघा. तर इतका उशीर असतं का काका? हा बस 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 बस.
बस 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 बस.
काय नाही, आपल्या गावातले काका आहेत. काकांचं काय नाही. काका नमस्कार. काका बाजारात जरी दिसलं तर आम्ही पाया पडतो.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका अश्विनी भारत झांजुर्णे.
हा,
तर आज या आपल्या गुरुपौर्णिमा जी अ, पायी दिंडी आहे आपली रामवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर इथपर्यंत चालत असताना या ताईंनी खूप एकदम सगळ्यांना अ, प्रत्येक अ, कामाचा प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिडिओ देऊन प्रत्येक वारकऱ्यांना एक अ, अनमोल असा त्यांनी आनंद दिला.
तुमच्या गावापर्यंत पोहोचवला सगळी वारकरी काय काय करते ती.
हा, छान छान, अभिनंदन अभिनंदन, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
Thank you thank you
आणि आज पण या ठिकाणी त्या येऊन अ, आज प्रत्येक गावातील प्रत्येक वारकऱ्यांना सुद्धा आजचा सुद्धा त्यांनी अनमोल असा आनंद दिल्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन. Thank you, धन्यवाद.
thank you, धन्यवाद. यांचं काय म्हणणं आहे? काय रे तुमचं?
त्यांचं काय त्यांना युट्यूब लागतं जरा बोला.
हा तिकडं ही वाट बघते, ती स्वयंपाक करते, जेवण करायला बसलेत ना, ती वाट बघतेत माझी.
वाडपेत वाडपे वाडपे ते वाडपे बोला थोडं.
बोला. हा काय नाही, यांचं चालू आहे टाइमपास. आपले व्हिडिओ बघते सगळ्यांचं. हा आले की झालं जेवण. तर चला असू द्या. तुमच्या दाजींना कसं काय वाटलं?
मस्त वाटलं, मस्त वाटलं कार्यक्रम.
हा इथं देवाचं मंदिर दाखवू आपण थोडस. आणि
तुमचं ह्याचं फोटो घ्या देवाचा.
हा इथं मंदिर आहे बघा असं भैरवनाथाचं. बायका आतमध्ये जात नाहीत, मी बाहेरनंच दर्शन घेतलं. तर आता आमचे काका जाऊन दर्शन घेते. जावा काका, या दर्शन घेऊन घ्या घ्या लवकर घ्या.
थांबा काका, दर्शन घेतो मला पायाला. हा लवकर.
मला पण सगळ्यांचं दर्शन घ्यायचं या. त्याआधी आपण जाऊ तिकडं, ती वाट बघते तिकडं. चला आय चला, तुम्ही मांडी घालून बसलाय तर तुम्ही राहिला तुम्ही कुठे होता तुम्ही?
उशिरा आल्या ती, उशिरा आल्या दोघी जणी,
काय आता तर स्वयंपाक गोळ्या जायच्या संपून पुऱ्या संपायच्या.
दोघी उशिरा आल्यात.
हा
चला माऊली, बारका माऊली आला बघा.
हा हाय हाय, माऊली आला, माऊली आला. चला आता तिकडं चला, असंच अ, चला चला. तर इकडं स्वयंपाक पण चाललाय. आणि हा मंदिर हे काय असं मंदिर आहे बघा. मी पहिल्यांदाच आली इकडं रामवाडीला आणि ह्या मंदिरामध्ये ती पण दिंडीत गेली, त्याच्यामुळे इकडे यायला भेटलं मला, नाहीतर असं काही येत नाही. सगळे आले बघा. चला सगळ्यांनी. हा हा हाय की काय, चला.
तिकडं सगळ्या इथल्या रामवाडीतल्या बायका आहेत, त्यांनी बोलवलंय आमचा व्हिडिओ घ्या म्हणून. पण म्हणलं अगोदर मंदिरापासून इथून सुरुवात करावं आणि तुम्हाला थोडीशी माहिती सांगावं. आज गुरुपौर्णिमा आहे, तर माझ्या सगळ्या गुरूंना
त्या पंक्तीचा घे बरं का, पंक्तीचा घे.
नतमस्तक. हा हा पंक्तीचा आपण घेऊ की, पहिल्यांदा बसले तेव्हा घेतलं नाही ना आपण, नंतर घेतला.
असं काय केलं, उशीर झाला.
हम्म असू द्या, सगळं महत्वाचं चाललंय, मध्येच कुठं व्हिडिओ घ्यायचा आपला, त्याच्यामुळं चला. काल्याचा प्रसाद कवर घेऊन बसायचा आता, वाटा की सगळ्यांना.
सगळ्याला वाटून झालाय.
झाला का? वाटलं ना? चला.
हॅलो.
हा हा आली आली. हा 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 इकडे इकडे यांचं जेवण चाललंय. इकडे अशी पंगत बसली बघा. इथं शाळा आहे तो. हा हा शाळेतली लेकरं पण बसले ते.
जिल्हा परिषद
हा झालं जेवण झालं का?
झालंय जेवण पाहतो आणि आज चालू आहे जेवण हातून.
हा, आता मध्ये नाही मी, तुमचं जेवण चालू आहे आता, जाते स्वयंपाक चालू आहे तिकडं.
हा
हा हे काय दिसतायत की, दिसतायत दिसतायत दिसतायत.
दिसतंय का?
चला. हम्म हा
बाहेर या तुम्ही, बाहेर या म्हणा. नवीन जनरेशन बाहेर या ना, तू उभं करा. तुम्हाला काय वाटतं करा यायला काय का फोटो तरी काढता काय ते?
हे सगळ्यांना बोलू बोलू घेतात. रामवाडीचे आहेत बघा सगळेजण.
रविवारी पुढं
हा
बावी नवरदेव.
झालं, दिसलात का सगळी? ओके चला आता येतो तिकडून आम्ही. चला इकडं पण बसली बघा ह्यांची सगळ्यांची पंगत. ए दीदीने खालीच मान घातली.
घ्या फोटो घ्या.
हा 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 आहे की चालूच आहे या.
हो का, वाढते दोघी जणी.
हा वाडा नको म्हणलं तरी देतात, नको नको म्हणलं तरी देतात.
हो, याला काढा, याला काय नाही येऊ.
हा पोटभर जेवण करा.
सगळ्याच निघतंय.
हा आचारी मामा राहिले की महत्वाचं.
ह्यांना घ्या.
हा यांना तर काय कुठं सुट्टी नाही आचारी मामांना.
आचारी मामा राहिला तर
हा इकडं चालला. हा हे तुमचं घर आहे ना?
काय एवढं राहिलंय रात्रीच्या पासून हीच चाललंय काम.
हे घर तुमचं आहे ना? मी ह्यांना विचारते हे घर तुमचं आहे का ते गोळ्याचं सांगतात.
हा त्यांचंच आहे.
आमचंच आहे घर, आमचंच आहे.
हा ह्यांचंच आहे घर बघा. ही विनाकरी मामांचं, विनाकरी मामा बघा हे आहेत आपले, यांचं घर आहे.
त्यांची पहिलीच वेळ आहे, आमच्या घरी पहिलीच वेळ आहे.
ही तीच माहिती की मग तुमचंच म्हणलं की.
आमचं रान आहे आमचं.
त्यांचे मामा आहेत, त्यांचे मामा सोडून चालले, त्यांना आणल्यात माघारी म्हणावं.
पुऱ्या लागतील आता.
लाटा लाटा इकडं पुऱ्या लाटायचं चाललंय हा.
ए दादा.
आणि इकडं बघा इकडं पण पुऱ्या लाटायचं चाललंय. बघितलं का?
आचारी घ्या मेन.
सगळी पुऱ्या लाटते तिकडं.
काय सगळ्या दिंडीत आहे.
कोणी कोण दिंडीत आलं नव्हतं. आम्ही दिंडीत.
तुम्ही होता का ही झोपलेली? त्या होत्या, त्या होत्या, होत्या. आणि आमचं भाऊजी येतं बघा, भाऊजींना कुठं का जायला सुट्टीच नाही. हा? कशाला आचारी झाला?
आचारी केल्यावर काय झाल्यावर काय?
जिथं जाईल तिथं हायच पुऱ्या तळलेल्या, पोहे केलेला, स्वयंपाक बनवलेला, खिचडी बनवलेली, भजी, हा भजी सुद्धा बनवली होती आम्हाला खायला दिंडीत.
भजी केलेलं म्हणा ना.
पण कुठं कमी नाही बरं का पडलं, अजिबात नाही. चहा पाणी नाश्ता सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं, कशाची कमी नाही पडली.
ह्या दोघांचं घ्या. ह्या वर्षी नव्हते हे दिंडीत, दरवर्षी असते.
हा दरवर्षी असतात का?
हा, ह्या वेळेस तुमची उपस्थिती होती, ह्या वेळेस तुमची उपस्थिती होती म्हणून तुम्ही नव्हता.
पुढच्या वर्षी या. हा नाचून आपण फुगड्या खेळू. शिकले मी, मला नाही येत, पण शिकली थोडं थोडं फुगड्या खेळताना नाचायला. तर चला असू द्या भाऊजींचं दोन शब्द आपण ऐकू. काय कस काय वाटतंय भाऊजी मग?
मला भाऊजी राव काय भाऊजी.
हा?
दिंडीच्या काल्याचं कीर्तनाची सेवा आणि अन्नदान मोठ्या थाटामाटात मोठ्या थाटामाटात रामवाडीकरांनी पार पाडले, त्याबद्दल त्यांचं जिंतीकरांचं हार्दिक स्वागत.
सेवा ओके ओके, छान छान. हा हा आपण चिंती करत या.
हा ना मग
तर चला असू द्या, सगळ्यांना भारी वाटलं. उशीर झालं मला म्हणते व्हिडिओ घ्या, कीर्तन चालू होतं तेव्हा आली तेव्हापासून म्हणते ते, पण यांचं महत्वाचं चाललंय ना, आपलं कुठं मध्येच.
होय, लाईक कमेंट भरपूर झाला असेल ना.
ते तर हाय देवाच्या आशीर्वादाने चालूच आहे या.
होणार होणार होणार.
हा तर चालू द्या, तुमच्या गोळ्या संपायच्या आधी आली का नाही? हा म्हणलं आधी तिकडून सुरुवात करते तर नाही म्हणले, आमच्या गोळ्या तर संपून जायच्या, इथूनच सुरुवात करा.
बस बस बस.
म्हणलं मंदिरापासून केली पाहिजे. सगळ्यांना घेतलं, व्हिडिओ बनवला. तर तुम्ही कोण आहेत का रामवाडीचे नक्कीच सांगा, आणि कसा आमचा दिंडी सोहळा समाप्ती कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. तर बाय बाय.